नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त असा पौष्टिक नाश्ता जो प्रोटीनने भरपूर आहे आणि एकदम कमी तेलामध्ये तयार होतो, म्हणजेच मुगाच्या डाळीचे अप्पे. हे अप्पे चवीला खूप छान लागतात आणि मस्त असे हलके फुलके जाळीदार तयार होतात. त्यासोबत एकदम सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतात. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली, अप्प्याची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर मुगाच्या डाळीचे अप्पे बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ छान अशी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर डाळ बुडेल इतकं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि पाच ते सहा तास ही डाळ अशीच आपल्याला झाकून ठेवायची आहे भिजण्याकरिता. तर पाच ते सहा तास झालेले आहे, डाळ छान अशी भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला एकदम बारीक अशी मस्त वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये टाकणार आहे डाळ. पण आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, फक्त डाळच घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता मिक्सरच्या भांड्यात मावेल इतकी डाळ मी यामध्ये टाकणार आहे आणि बाकीची डाळ नंतर वाटून घेणार आहे. तर यामध्ये टाकायचे आहे तीन हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्याचसोबत अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता आपल्याला पाणी न घालता हे असंच मस्त अशी डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता छान अशी डाळ मी वाटून घेतलेली आहे. तर अशीच आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे, पण पाणी टाकायचं नाही. तर आता ही वाटलेली डाळ मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि याच प्रकारची सर्व डाळ म्हणजे उरलेली डाळ आहे तीही वाटून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व डाळ अशी वाटून घेतलेली आहे. साधारण एक ते दोन मिनिट ही डाळ अशी फेटून घ्यायची, म्हणजे छान अशी हलकी होते ही डाळ. डाळ छान फेटून झालेली आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी बारीक चिरलेला टोमॅटो. एक टोमॅटो घेतलेला आहे मी मोठ्या आकाराचा, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे एकजीव करायचं आहे. इथे तुम्ही आवडीनुसार भाज्या टाकू शकता, म्हणजे गाजर टाकू शकता, किसलेलं शिमला मिरचीसुद्धा टाकू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे छान हे व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे अर्धा छोटा चमचा ओवा, अर्धा छोटा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. परत एकदा हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे एकजीव करायचं आहे. हे छान व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे सोडा. तर अर्धा छोटा चमचा मी इथे खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तुम्ही सोड्याऐवजी इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घेऊ शकता. एक छोटा चमचा पाणी टाकायचं सोड्यावर आणि व्यवस्थित मिक्स करायचं. सोडा घातल्यामुळे अप्पे छान असे हलके फुलके आणि जाळीदार होतात. तर सोडा घातल्यावर आपण लगेच आता हे मिश्रण तयार आहे अप्पे करण्यासाठी. एका बाजूला गॅसवर मी एक अप्पे पात्र गरम करायला ठेवलं. अप्पे पात्र मध्यम गरम करायचं आणि त्याला छान असं थोडंसं तेल लावून घेणार आहे. खूप जास्त तेल लागत नाही, अगदी एक छोटा चमचाभर तेल लागतं. आता बॅटर टाकून छान असं अप्पे आपल्याला तयार करायचे आहे. तर आधी सर्व जे कडेने बॅटर टाकायचं आणि नंतर मधल्या मध्ये टाकायचं, कारण मध्ये लवकर गरम होतो अप्पे पात्र. आणि थोडंसं तेल टाकायचं आणि साधारण दोन ते तीन मिनिट हे मध्यम आचेवर आपल्याला झाकून शिजून घ्यायचे आहे. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तुमच्या लक्षात आलं असेल वरची बाजू सुकलेली आहे. आता याला आपण पलटून घेऊ, म्हणजे जी खालची बाजू वर करायची आहे याला पलटून घ्यायचं आहे. आणि सर्व अप्पे मी याच प्रकारचे पलटून घेणार आहे. आणि परत साधारण दोन ते तीन मिनिट मध्यम आचेवर दुसऱ्याही बाजूने अप्पे शिजू द्यायचे आहे. तर इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता अप्पे छान असे शिजलेले आहे. याला काढून घेऊ. अप्प्यांना कलर बघा किती सुंदर आलेला आहे. याच प्रकारचे सर्व अप्पे तयार करायचे. तर तुम्ही इथे बघू शकता अप्पे किती छान झालेले आहे, एकदम टम्म असे फुगलेले आहे आणि एकदम हलके फुलके आणि असे जाळीदार हे अप्पे तयार होतात आणि खायलाही खूप छान लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप जास्त आवडणारे हे अप्पे आहेत. तर तुम्ही तुम्हाला मी इथे एक अप्पा दाखवते. एकदम आतपर्यंत छान असे हे शिजलेले आहेत. तर आहे ना मस्त अशी छान अशी अप्प्याची रेसिपी. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या घरी सर्वांना खूप जास्त आवडेल, अगदी लहान मुलांनासुद्धा आणि मोठ्यांनासुद्धा. तर तुम्हाला माझी अप्प्याची रेसिपी कशी वाटली, मुगाच्या डाळीच्या अप्प्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप तुमचे मनापासून धन्यवाद.